थेंबा मधुनी अंकुर उगवुनी.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर वारकड. आज आपण तालुका जिंतूर, जिल्हा परभणी, गाव मानमोडी या शिवारामध्ये आपण आलेलो आहोत काकाच्या हळदीच्या प्लॉटवर. काका, आपलं नाव सांगा.
विठ्ठलरावजी घुरे, मानमोडी.
बरं, काकांनी ह्या 2 एकरच्या प्लॉटला 20-50 आणि काजू एकरी काजू 500 ml आणि 20-50 एकरी 1 लिटर ड्रेचिंगद्वारे दिलं होतं. तर हळदीचं क्वालिटी तुम्ही बघू शकता, पानाचं रुंदीकरण व झाडाची वाढ व फुटवा एकदम जबरदस्त क्वालिटी आलेली आहे. आणि याच्या लगतचा प्लॉट आहे, काकांनी न सोडलेलं आपण प्लॉट बघू शकता. या प्लॉटला काजू आणि 20-50 न सोडलेला प्लॉट आहे. तुम्ही बघू शकता ह्या ह्या प्लॉटमध्ये आणि या प्लॉटमध्ये किती फरक आहे. हा प्लॉटची कळा एकदम पिवळीपणा झालेली आहे.
शिवधनुष्य घे पेलूनी, सामर्थ्याला व पणाला हा रंग चढू दे.